महाविकास आघाडीची आज महत्त्वाची बैठक पार पडतेय आणि Sharad Pawar आणि राष्ट्रवादीचे नेते उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावर चर्चा होण्याची शक्यता. संजय राऊत मातोश्रीवर पोहोचलेले आहेत. सध्याची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. संजय राऊत हे मातोश्रीवर दाखल झाले. अधिकची माहिती घेऊया, तुमचे प्रतिनिधी अजय माने आपल्यासोबत आहेत. अजय, आपण पाहतोय Sharad Pawar सुद्धा उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. काय खलबत होत आहेत?
पाहिलं श्रद्धा, तर मागच्या अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा जो आहे तो काही सुटता सुटेना आणि त्याच मुद्द्यावर जे आहे ते आज पुन्हा एकदा Sharad Pawar थेट मातोश्री म्हणजे Uddhav Thackreay यांच्या निवासस्थानी येणार आहेत आणि त्यांची जी आहे ती भेट घेणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीमध्ये जे तीन महत्त्वाचे पक्ष आहेत, राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार, ठाकरेंची Shivsena आणि Congress पार्टी. पण Congress पार्टीच्या ज्या जागा किंवा उमेदवार निश्चित आहे ती राष्ट्रीय पातळीवर होते, म्हणजे दिल्लीत त्यांचा तो तिढा आहे जो सुटला जातो. पण ज्या महाराष्ट्र सीमित पार्टी आहेत म्हणजे ठाकरेंची Shivsena आणि आता शरद पवारांची राष्ट्रवादी यांचा तिढा जो आहे तो महाराष्ट्राचा सोडवण्याचा प्रयत्न जो आहे तो चालू आहे, कारण की त्यांचे पक्षप्रमुख Uddhav Thackreay आणि Sharad Pawar हे महाराष्ट्रातच असतात आणि त्याच मुद्द्यावरून आज दोघं जण मिळून जो आहे तो हा शेवटचा तिढा जो आहे तो सोडवतील. उद्या कदाचित शक्यता जी आहे ती वर्तवली जाते की Uddhav Thackreay म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे लोकसभेच्या जागा आणि त्या जागेवरचे उमेदवार यांची नावं निश्चित जी आहे ती सामनाच्या पेपरमधून म्हणजे वृत्तपत्रातून समोर येईल आणि ती यादी संपूर्णतः जाहीर केली जाईल. पण त्याआधी पवार जे आहेत ते मातोश्री या निवासस्थानी म्हणजे Uddhav Thackreay यांच्या भेटीला येतात. सगळ्यात महत्त्वाचं जर पाहिलं तर अनेक जागेंवर महाविकास आघाडीमध्ये मतभेद जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याची चर्चा किंवा त्याचे तिढे जे आहेत ते न सुटलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यात मग भिवंडीचा वाद जो आहे तोही चव्हाट्यावर आहे, ज्या ठिकाणी राष्ट्रवादी आणि Congress अग्रसर आहे, तर सांगलीतली जागा सुद्धा जिथे Shivsena आणि Congress अग्रसर आहे. पण या जर पुढे जाऊन पाहिलं तर राष्ट्रवादी आणि शिवसेनेत एवढ्या त्याप्रमाणे मतभेद नाही जेवढे Shivsena आणि Congress आहेत आणि राष्ट्रवादी आणि Congress आहेत. त्याच अनुषंगाने मग आज एकंदरीत शेवटच्या ज्या फायनल जागांची जी आहे ती यादी जी आहे ती डिक्लेअर होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. यात जर पुढे जाऊन पाहिलं तर लोकसभेच्या रणांगणात त्यांच्यासोबत आलेला मित्रपक्ष म्हणजे प्रकाश आंबेडकर जे ते ह्या महाविकास आघाडीतून बाहेर पडलेत अशी घोषणा जी आहे ती स्वतः प्रकाश आंबेडकरांनी केलेली. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांच्या वाटेला येणाऱ्या 4 जागा किंवा मग प्रकाश आंबेडकरांना थांबवण्याची विनवणी ही कशी केली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता Sharad Pawar जे आहेत अशी माहिती मिळते नुकतेच Sharad Pawar हे सिल्वर ओक ज्यांच्या निवासस्थानावरून मातोश्रीकडे येण्यासाठी निघालेले आहेत आणि काही वेळातच म्हणजे अवघ्या 15 ते 20 मिनिटात ते मातोश्रीवर म्हणजे Uddhav Thackreay यांच्या घरी दाखल होतील आणि त्यानंतर या संपूर्ण बैठकीला सुरुवात होईल. पण यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पहिली गोष्ट म्हणजे वंचितला सोबत घ्यायचं की नाही, आणि जर वंचितला सोबत घ्यायचं असेल तर वंचितच्या जागा कुठल्या आणि त्यांनी मागितलेल्या 4 जागांच्या अधिकच्या जागा ते देणार का. दुसरी गोष्ट म्हणजे वंचित Congress ला पाठिंबा देण्यास तयार आहे, त्यामुळे मग राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं वंचित सोबत काही बिनसले का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तसं काय असेल तर मग पवार आणि Uddhav Thackreay एकत्र बसून हा तिढा सोडवण्याचा प्रयत्न करतील. तिसरी गोष्ट म्हणजे उमेदवारांची नावाची यादी जर उद्या सामनामधून जाहीर होत असेल, Congress ची यादी दिल्लीतून जाहीर होत असेल, तर मग राष्ट्रवादी ही यादी कशी जाहीर करणार हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्याची सुद्धा चर्चा केली जाईल. मग कदाचित उद्या एक संयुक्त पत्रकार परिषद घेऊन दोन्ही हे नेते जे ते एकत्र त्यांची नावं किंवा नावनिश्चिती आणि जागा वाटपाचा तिढा जे तो सुटलेला आणि त्यांची नावं जे जाहीर करतील. यात पुढे जाऊन जर पाहिलं तर पहिल्या टप्प्यातल्या ज्या 5 विदर्भातल्या जागा आहेत त्या ठिकाणाची Congress कडून नावं जी आहेत ती समोर आलेली आहेत. पण पुढे जाऊन जर पाहिलं तर ठाकरेंकडून एकाही कुठल्याही जिल्ह्याचं किंवा लोकसभा मतदारसंघातलं नाव जे ते अद्याप समोर आलेलं नाही.
बरोबर आहे अजय,
अनेक चर्चा आणि अनेक दावे लावले जातात, पण कुठलाही तिढा किंवा अधिकृत घोषणा जी आहे ती ठाकरेंच्या शिवसेनेने आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने अद्याप केलेली नाही.
बरोबर आहे अजय. त्यामुळे जागा वाटपाचा तिढा आज तरी सुटणार का हे पाहावं लागेल.
त्यामुळे आज ही